आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वडगाव इथं दगडाने ठेचून तरुणाचा खून. वडगाव येथील खदानीजवळ 30 वर्षीय तरुणाचा दगडाने डोके ठेचून खून करण्यात आल्याची घटना शुक्रवार दिनांक 12 रोजी सकाळी उघडकीस आली. शैलेश विठ्ठल दौंड, वयवर्ष 30, राहणार RH 31, FDC housing society, Bajaj Nagar असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार शैलेश हा आई वडील तसेच पत्नीसोबत बजाजनगर इथं राहत असे. त्याचे MBAपर्यंत शिक्षण झाले असून तो वाळूज येथील नामांकित कंपनीत HR विभागात नोकरीला होता. काही दिवसांपूर्वी कंपनीतील जॉब सोडल्याने तेव्हापासून तो घरीच होता. तर शैलेशचे वडील FDC कंपनीत कामाला असून त्याची आई घरीच असते. गुरुवारी सकाळी वडगाव येथील जलकुंभालगत असलेल्या खदानीजवळ रस्त्याने जाणाऱ्या महिला कामगारांना रक्ताच्या थारोळ्यात एकजण बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली होती. यावरून सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, अशोक इंगोले यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता त्यांना वडगाव येथील गट नंबरकडे जाणाऱ्या रस्त्यावर शैलेश याचे डोके दगडाने ठेचलेले दिसले. त्याचा मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेल्या कचऱ्यात फेकून दिल्याचे दिसले. घटनास्थळी पोलिसांना रक्ताने माखलेला दगड आणि एक सँडल, चप्पल तसेच दोन चाव्या मिळून आल्या. यावेळी पोलिसांनी श्वानाच्या मदतीने मारकऱ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान 50 फूट अंतरावर घुटमळले. दरम्यान फॉरेन्सिक विभागाच्या पथकाने घटनास्थळावरून रक्ताचे नमुने घेतले. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. ओळख पटवण्यात पोलिसांना यश. अनोळखी तरुणाच्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी बजाजनगर, वडगाव तसेच सिडको वाळूज महानगर परिसर पिंजून काढला. मयताचे फोटो तसेच मृताच्या उजव्या हातावर आई असं गोंदलेलं होतं. याच आधार घेत पोलीस मयत तरुणाच्या वडिलांपर्यंत पोहोचले. त्यांना मृतदेह दाखवताच वडिलांनी मुलगा शैलेश याचाच मृतदेह असल्याचं पोलिसांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी शैलेश याचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी घाटी दवाखान्यात हलवला.